विजयाची तू घे उंच भरारी, तू झुंजणारी जनतेसाठी. हे संकट काळी, हे दुष्काळावर आहे आम्हा तुझा अभिमान, आहे आम्हा तुझा अभिमान. हे आनंद कोणाचा, जनतेच्या मनाचा, मेघना दीदींच्या नावाचा.
ठीक है, फायर है मैं. पुष्पा, पुष्पा राज, मैं झुकेगा नहीं साला. पुष्पा राज, मैं झुकेगा नहीं साला. पुष्पा राज, मैं झुकेगा नहीं साला.
शिक्षणाचा पाया बांधून विकास केला, शेतकऱ्यांना मोलाचा आधार दिला, आरोग्य सेवेचा लाभ हा जनतेला दिला.
उपस्थित असलेल्या आपल्या राज्याच्या राज्यमंत्री, आपल्या परभणीच्या पालकमंत्री, कणखर नेतृत्व आदरणीय मेघना दिदी साखरे बोर्डीकर, आपल्या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय आमचे मामा आदरणीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, आदरणीय आमचे लहाने मामा गंगाधरजी बोर्डीकर साहेब आणि आत्ताच प्रचंड बहुमताने जे जिंतूर नगराध्यक्ष झालेले आपले नगराध्यक्ष प्रतापराव देशमुख आणि आपले सर्वच विजयी उमेदवार, या तमाम आपल्या जिंतूर वासियांना या ठिकाणी बहादर जे आपले मतदार आहेत त्यांनी खरंच दाखवून दिलं की ह्या ठिकाणी जात पे ना पात पे, मोहर लगे सिर्फ कमल पे. खूप मोठा प्रयत्न झाला. दिदी, आपली जिंतूरची निवडणूक म्हणजे बारामती विरुद्ध जिंतूर आतापर्यंत होत आलेली आहे आणि तीच आता सुद्धा झाली. खूप ताकद त्यांनी लावली, पण आपल्या दिदीच्या कर्तृत्वामध्ये, नेतृत्वामध्ये आपल्या सर्व जिंतूरवासी नाही एवढेच नाही तर आपल्या परभणीच्या सर्व नागरिक असो, आपल्या परभणी जिंतूर आपल्या सेलूचे सुद्धा नगरपालिकेला आपल्या आली, सोनपेठ सुद्धा आपली आली. आणि ये तो सिर्फ झाकी है, अभी महानगरपालिका जिल्हा परिषद बाकी है.
काय म्हणू लागले प्रभाग अकराचा, काय म्हणू लागले? प्रभाग अकरा बालकिल्ला आहे, बालकिल्ला तोडायचा, भेटायचा. अरे प्रभाग अकरा सोडा, तुमचे स्वतः तुमचे सगळे प्रभागातले तुम्ही आत्मचिंतन करा की या जिंतूरच्या नागरिकांनी तुमच्या धमकीला सुद्धा घाबरले नाही, तुमच्या आर्थिक तुमच्या शक्तीला सुद्धा घाबरले नाही. यांनी जे करायचं गल्लीपासून दिल्लीपर्यंत जे सरकार आहे, आज आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत मेघना दिदी, ते आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आदरणीय फडणवीस साहेब आणि देशाचे कणखर पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांवर विश्वास ठेवला आणि या ठिकाणी दिदी पहिल्यांदाच आपल्या जिंतूर नगरपालिकेवर भाजपचा नगराध्यक्ष आणि सर्व बहुमताने आपल्या नेतृत्वामध्ये आपले नगरसेवक निवडून आले. आणि आपल्या न जिंतूर पुरतं नाही तर परभणी जिल्ह्यामध्ये आदरणीय आपल्या दिदींचा करिश्मा पाहायला मिळाला. परभणी जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद आजपर्यंत अगोदर आपण बघितला की चार ते पाच नगरसेवक आपल्या अगोदर जिल्ह्यामध्ये राहत गेले, पण आज आपल्या तीन नगरपालिका आणि बाकी ठिकाणी सुद्धा मित्र पक्षासोबत आपलं त्या ठिकाणी परभणीमध्ये कमळ फुललेलं आहे. आज एवढ्या या निमित्ताने आपल्याला बोलतो, कारण हे सगळे कार्यकर्त्यांची ताकद आहे, टीम वर्क आहे आपला. सगळ्यांनी जीव ओतून काम केलं, सगळ्यांना सगळ्या प्रकारचे प्रयत्न करण्यात आले फोडण्यासाठी, पण कोणीच फुटला नाही. दागत त्यांनी दाबवण्याचा प्रयत्न केला, आर्थिक प्रयत्न केला, साम दाम दंडभेद सगळे प्रयत्न केले, पण ह्या सर्व इमानदार बहादर जिंतूरवासियांनी आदरणीय बोर्डीकर साहेबावर, आदरणीय आपल्या मेघदी मेघना दिदींवर, आदरणीय अंकलवर, सगळं आपल्या अध्यक्ष आणि आपल्या सर्व नगर नगरसेवकांच्या उमेदवारावर विश्वास ठेवला आणि मतदार रूपी त्यांनी आशीर्वाद मतदानातून दिला. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापूर्वक पुन्हा एकदा या ठिकाणी नतमस्तक होऊन आभार मानतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो.
जागृत हनुमान देवस्थान आणि जिंतूरच्या सर्व विश्वरूपी सर्व जिंतूरची जनता त्यांच्याप्रती नतमस्तक होऊन आज आपल्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या विजयाच्या रॅलीच्या निमित्त आज आपलून शहरातली सर्व जमलेली माझी विश्वरूपी जनता, या हिंदू जनतेचं मी फार मनापासून अभिनंदन करतो की कारण त्यांनी मला आशीर्वाद दिला. और मुस्लिम समाज को मैं तहे दिल से उनका शुक्रिया अदा करता हूं. आपकी दुआ, आपकी दुआ से, तुमच्या आशीर्वादानं आज या ठिकाणी मी नगराध्यक्ष झालो. आणि सर्वात महत्वाचं सांगायचं म्हणजे परभणी जिल्ह्याचं नेतृत्व, खंबीर नेतृत्व आमचे नेते आदरणीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेब आणि ज्यांनी जिंतूर नाही अख्ख्या परभणी जिल्ह्यात दाखवून दिलं की भाजपच्या मागे सर्वच प्रकारची जनता आहे, असे आमच्या कर्तव्यदक्ष पालकमंत्री आदरणीय दिदी साहेब. आणि आज जिंतूरच्या शहराचा विषय विकासाचं सांगायचं म्हणजे ही निवडणूक झाली कशी? या निवडणूकमध्ये खूप जातीपातीचं राजकारण करण्यात आलं आणि त्याच वेळी मी दिदी साहेबांना सांगितलं की तुम्ही तुम्ही स्वतःच्या माध्यमातून या जनतेचा विश्वास या ठिकाणी हे प्रारित करा आणि स्वतः पहिल्या आपल्या परभणी जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पहिल्या पालकमंत्री असत्यान की त्या घरोघरी जाऊन प्रत्येक समाजामध्ये जाऊन प्रत्येक समाजाच्या घटकामध्ये जाऊन स्वतः त्याने प्रचाराचा प्रयत्न केला. आज पहिल्या पालकमंत्री आहेत की जे जिंतूर शहराच्या पहिल्या की त्या मुस्लिम महिलाच्या प्रत्येक घरामध्ये मुस्लिम महिलांशी संवाद साधला, मुस्लिम तरुणांशी तरुणींशी संवाद साधला, हिंदू धर्माच्या तरुणांशी तरुणांशी संवाद साधला आणि खरोखरच त्यांच्या आशीर्वादाने त्यांच्या परिश्रमाने आज ही नगरपालिका भाजपच्या माध्यमातून या ठिकाणी आलेली आहे. आणि सर्व जनतेला हिंदू मुस्लिम सर्व दलित माझे सर्व बांधव असतील या ठिकाणी सर्वांना सर्वांच्या साक्षी मी या ठिकाणी शपथ घेऊन सांगतो की तुमच्या कामामध्ये कधीच कुठे कमी पडणार नाही. आणि आज मला माहित आहे तुमने तुम्ही खूप मोठी जिम्मेदारी माझ्यावर टाकलेली आहे. आज मुस्लिम समाज ने पहली बार भाजपा को मतदान कर दिया. आज बोर्डीकर फॅमिली पर बोर्डीकर कुटुंब आणि देशमुख कुटुंब आणि भाजप पक्षावर तुम्ही आपने विश्वास डाला, इसलिए आपका बहुत तहे दिल से और एक बार शुक्रिया करता हूं. और आज सर्व हिंदू समाजातील सर्व माझ्या ज्येष्ठ वर्ग वर्ग मित्र आणि सर्व माझ्या माता भगिनींना या ठिकाणी सांगतो की तुमच्या आशीर्वादानं आज मी जिंतूर शहराचा प्रथम नागरिक बनलो आणि म्हणून तुमची सेवा ही मी ईश्वर सेवा समजून, ईश्वराची सेवा समजून तुमची सेवा करल. आणि पहिलं काम जर आपलं असेल तर सर्व हिंदू आणि मुस्लिम धर्म धार्मिक स्थळ जे असतील त्या स्थळांना दिदी साहेबाच्या माध्यमातून खूप सारे निधी म्हणजे सुरुवात आपल्याला हिंदू आणि मुस्लिमच्या धार्मिक स्थळापासून करायचं एवढंच बोलतो. आणि येणाऱ्या काळात अशी ताकद आपल्याला आपल्या दिदी साहेबाच्या पाठीमागं ठेवायची आणि येणाऱ्या काळात पूर्ण भाजप पक्ष म्हणजे भाजपच या ठिकाणी दिसला पाहिजे आणि दिसलाय असं या ठिकाणी सांगून माझे दोन शब्द संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या ह्या विजयी सभेसाठी जमलेल्या सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींचे मी मनापासून आभार मानते की तुम्ही या ठिकाणी ह्या निवडणुकीचं नियोजन आदरणीय रामप्रसाद बोर्डीकर साहेब, आदरणीय अंकल यांच्या माध्यमातून झालं. आणि नगराध्यक्ष म्हणून आपला चेहरा जो प्रताप भैयांचा या ठिकाणी होता आणि प्रचारादरम्यानच भैया मला विश्वास आला की तुम्ही निस्वार्थ जे एवढ्या वर्षापासून काम केलेलं आहे आणि या जिंतूरच्या मतदार बंधू भगिनींनी ठरवलंय की जातीपातीचं राजकारण ही मंडळी करत आतापर्यंत आलेली आहे, पण आम्ही त्याला आता थांबवणार आणि तुम्हाला निवडून देणार. हा निश्चय मतदार बंधू भगिनींनी तुमचं नाव जाहीर झाल्यानंतरच केलं होतं. या राष्ट्रवादी पक्षाने आणि या राज्याच्या उपमुख्यमंत्री अजित पवारांनी या जिंतूरला प्रतिष्ठेची निवडणूक करून ठेवली, परंतु माझ्या बहादर मत बंधू भगिनींनी या ठिकाणी दाखवून दिलं की आमचा विश्वास हा कमळावर आहे, आमचा विश्वास हा बोर्डीकर परिवारावर आहे, आमचा विश्वास हा प्रताप भैया देशमुखांवरती आहे. आणि आतापर्यंत मुस्लिम बंधू भगिनींना सुद्धा फक्त स्वतःच्या मतदानापुरतं वापरणाऱ्यांना सुद्धा ही चांगली चपराक मुस्लिम बंधू भगिनींनी दिलेली आहे. आणि म्हणून आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगते की जे जे निवडणुकीच्या वेळेस मी शब्द दिले होते, जे जे ह्या जिंतूर शहरासाठीच माझं स्वप्न आहे ते पूर्ण केल्याशिवाय ही दिदी तुमच्या पुढे येणार नाही. या माझ्या आज खास करून या प्रभागाच्या आपल्या पिंटू चव्हाण आणि संदीप अप्पा लकडे यांच्यावरती सुद्धा विश्वास ठेवून ज्या मतदार बंधू भगिनींनी अनेक धमक्या आल्या, अरे धमक्याला घाबरत नाही ते बोर्डीकरांचे लोक आहेत, काय तुम्ही धमक्या देतात, त्यांचे सुद्धा विशेष करून मी आभार मानते की तुम्ही सर्वांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जिंतूर सेलूकरांच्या मत मतदानामुळे त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि म्हणून आपल्या नेतृत्वाने विश्वास ठेवून राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली, पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली. आज या ठिकाणी यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये या जिल्ह्यामध्ये फक्त प्रताप भैया मुन्नादाजी चारच कमळाचे नगरसेवक होते आणि आज बेचाळीस कमळाचे नगरसेवक या जिल्ह्यामध्ये निवडून आणण्याची किमया केवळ तुमच्या सगळ्यांच्यामुळे ह्या दिदीला शक्य झालेली आहे. यापुढे देखील तुम्ही सर्वजणांनी असंच प्रेम आणि विश्वास दाखवल्यानंतर ही मेघना दिदी कुठंच कमी पडणार नाही, हाही शब्द या ठिकाणी देते. आणि खास करून मुस्लिम बंधू भगिनींचे मी आभार मानते की तुम्ही सगळ्या जणांनी जो विश्वास दिला त्या विश्वास तुम्ही टिकवून ठेवला. आणि आम्ही कधीच पूर्ण बोर्डीकर परिवारांनी कधीच हिंदू मुस्लिम भेदभाव केला नाही, कधी आमच्याकडून कोणाचं नुकसान होईल असं काम कधी केलं नाही. आणि यापुढे सुद्धा ही बोर्डीकरांची लेक कधीच तसं काम करणार नाही. करेल तर त्या कुटुंबाचं भविष्य उज्ज्वल व्हावं, त्या कुटुंबामध्ये काहीतरी चांगलं व्हावं यासाठी सातत्याने करेन. आणि जेवढे जेवढे शब्द आपण दिले होते भैया आणि मुन्नादाजी आणि सगळेच माझे सहकारी, सगळ्या माझ्या तरुण बंधू भगिनींना तुम्ही या ठिकाणी नगरपालिकेमध्ये पाठवून माझा आणखीन जबाबदारी वाढवलेली आहे की एवढा विश्वास तुम्ही दाखवलेला आहे. आणि या सगळ्यांच्या सोबतीने आपल्या जिंतूर शहराला काय सांगितलं, बारामती, अरे बारामतीपेक्षा चांगलं शहर हे जिंतूर करून दाखवू, असा विश्वास मी तुम्हाला या ठिकाणी देते. आणि परत एकदा मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानते, धन्यवाद देते और खास करके मुस्लिम बंधु भगिनी को भी कि आपकी भी मैं बहुत शुक्रगुजार हूँ कि आपने इस दीदी पे विश्वास रखा है और ये और विश्वास बढ़ेगा और प्यार बढ़ेगा और आने वाले दिनों में ये कोई हिंदू मुस्लिम नहीं कह पाएगा, सिर्फ और सिर्फ कमल के साथ और दीदी के साथ आप सब लोग रहेंगे, ये विश्वास मुझे है. और आपके सारे सपने पूरे करने के लिए ये मेघना दीदी हमेशा आपके साथ है. इस ये बोल के मैं आप सभी से यहाँ पे मेरे दो शब्द खत्म करती हूँ, क्योंकि सोनपेठ वाले विजयी होके आ रहे हैं, पाथरी वाले विजयी होके आ रहे हैं, सेलू वाले विजयी होके मुझे मिलने के लिए आ रहे हैं, इसलिए आप सभी का शुक्रिया करती हूँ. सगळ्यांचे मी परत एकदा धन्यवाद मानते, मनापासून आभार व्यक्त करते. आणि जे जे शहराच्या सुंदरतेमध्ये शहर सुरक्षित, सुशिक्षित, आनंदी व्हावं यासाठी करता येईल ते सगळं करण्याचा शब्द देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.